सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी आली आताची मोठी खुशखबर, ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी होणार लागू. तर चला आजची ही अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्यातील ज्या शासकीय कर्मचाऱ्याच्या सातव्या वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी आढळून आलेल्या आहे, अशा पदाच्या वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी दिवाळी सणापूर्वी लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 11/9/2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या सदर शासन निर्णयानुसार राज्यातील शासकीय कर्मचारी सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी निवारण करण्याबाबत सद्यस्थितीमध्ये वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करण्यात आले असून सदर समितीचे कामकाज हे अंतिम टप्प्यात असून सदर समितीला दिनांक 11/9/2024 रोजीच्या निर्णयानुसार दिनांक 31/10/2024 पर्यंत मुदतवाढ दिली गेली आहे. म्हणजेच राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ हा दिवाळी सणापूर्वीच लागू करण्यात येणार आहे. सदर समितीमार्फत दिनांक 31 ऑक्टोबर 24 पर्यंत राज्य शासनाकडे आपला अहवाल सादर करणार आहे. त्यानंतर राज्य शासनाकडून मंजुरी दिली जाईल. राज्याच्या विधानसभा निवडणुका नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन म्हणजे सुधारित वेतन लागू करून खुश करण्याचा प्रयत्न होईल. वेतन त्रुटी निवारण करण्यासाठी सदर समितीकडून कर्मचारी संघटनेकडून तसेच संबंधित विभागाकडून निवेदन मागविले आले होते. सदर निवेदनाची तपासणी करण्याचे कामकाज सध्या सदर समितीकडून सुरू आहे. सदर समितीला दिनांक 31/10/24 पर्यंत मुदत दिली आहे. यानंतर वेतन निवारण समिती आपला अहवाल राज्य शासनाकडे सादर केला जाईल व सुधारित वेतनाचा लाभ कर्मचाऱ्यांना दिला जाईल. धन्यवाद.